ज्ञानावर देखील म्हणजे जे सर्व ज्ञान आपल्याला आहे, मळिनत्व कसं येतं ज्ञान असताना देखील, की त्या त्या वेळेला म्हणजे स्वामी सांगतात विधी करिता विधी स्फुरे. आपण विधीमध्ये कुठेतरी कमी पडतो आणि त्याच्यामुळे तो पुढचं जे सुचणं असतं ते सुचत नाही आपल्याला. त्यावेळेला ते वचन आठवत नाही म्हणा, त्यावेळेला ते त्याच्या संदर्भातली जी काही समस्या निर्माण झाली त्याचं उत्तर कुठेतरी वचनामध्ये आहे, लिळेमध्ये आहे, स्मृतीमध्ये आहे, ते आपल्याला आठवत नाही. आणि कधीतरी ते वाचताना मग लक्षात येतं, अरे हे तर आपल्याला माहिती होतं, मग त्यावेळी का नाही आठवलं? तर हे ज्ञानाला उजळ ठेवणं. आमचे आचार्य भ-, भटोवास काय म्हणतात की केशराज बास वगैरे यांचं मुळे काय होतं की माझं जे ज्ञान आहे ते उजळतं. उजळतं म्हणजे काय होतं, सतत त्या ज्ञानाचं चिंतन सुरू आहे. ज्ञानाचं चिंतन कसं होतं बरं? वाचन करून होतं का? पाठांतर करून नाही होत आणि नुसतं चर्चा करून पण होत नाही, ते आचरण करून होत असतं बरं का. तुम्ही म्हणता ना की आता ते आम्ही तो पदार्थ बनवतो, पण आता हे खूप वर्षांनी मी बनवतोय तो पदार्थ, आता तसं जमणार नाही. आणि तुम्ही तो पदार्थ रोज बनवत असाल तर लगेच तुम्हाला काहीच त्याचं काही वाटणार नाही. आचारी जो व्यक्ती असतो ना, त्याला तुम्ही किती लोकांचं जेवण सांगा, हो, हो जाएगा, होऊन जाईल, इतकं सहजपणे बोलतो तो. आणि त्यांनी सांगितलं की बाबा की हां, किती जर का लोकं वाढले तर मला दहा पंधरा मिनटं आधी सांगा. कसं शक्य आहे एवढ्या सगळ्या लोकांचं जेवण, वाढलेल्या लोकांचं पटकन जेवण बनवणं? कारण की तो काय आहे, आचारी. आमच्याकडे सुद्धा ज्ञानाचा आचारी असला, म्हणजे आचार करणारा व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी आचार असेल तरच बरं का. ज्ञान जाणे तो जाणता नव्हेच, क्रिया करीतो जाणता आहे, असं का म्हटलेलं आहे? त्यासाठीच आहे. आणि मग अशा क्रियेमध्ये जर का तुमचं ज्ञान असेल तर तुम्हाला लगेच सगळ्या गोष्टी स्फुरणार आहेत. ते तुम्हाला त्याच्यासाठी आठवणार नाही वगैरे अशातला काही भाग होणार, लगेच आठवणार. असं. मग ज्ञानाला मळीनत्व काय येतं? कारण त्याला आचरणाची जोड नसते म्हणून. तुम्ही एखादं तांब्याचं भांड आहे ते रोज जर का वापरत असाल तर त्याला धूळ लागत नाही. धूळ कशावर येते? ज्याला तुम्ही तीन दिवस दोन दिवस हात नाही लावला, एक दिवस हात नाही लावला की त्याच्यावर धूळ येते. बाहेरच्या अंगणावर लगेच धूळ काय येते? त्या मानाने आतमधल्या जो घरातला आतमधला जो भाग आहे त्याला तेवढी धूळ नसते, कारण की तो वापरामध्ये आहे. अंगण तेवढं वापरत नसतं, त्याच्यामुळे त्या धुळीचा जो साठा आहे तो.